नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. तो महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. RTOमध्ये हे बनावट कर्मचाऱ्यांचं हे रॉकेट आहे, रॉकेट चालवलं जातं. ते सरकारी कार्यालयात कधीच ती नोकरीला लोकं नाहीत, पण प्रत्येक RTO कार्यालयात हे बनावट नकली कर्मचारी आहेत. ते लॉबिंगही करतात, लॉबिंग ID त्यांच्याकडं आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे RTO अधिकारी मोठा झोल करत असतात. कारण जी काही कामं तिथं RTOला जनतेचे पेपर येतात, ते पेपर शेवटी त्यांच्याकडे जातात आणि त्यांनी पुन्हा साहेबाकडं नेतील. कुणाकुणाचे पैसे आलेत त्यांचेच अप्रुव्हल होतात, नाहीतर ते महिना महिना, 15-15 दिवस, 2-2 महिने पेपर अप्रुव्हल होत नाहीत. आता आपण ह्यांचा तर भांडाफोड होणारच आहे, कोण राहणारच नाही. डेप्युटी RTO कार्यालयाचा जो कार्यालय प्रमुख आहे त्याच्यावरती कारवाई तर ही झालीच पाहिजे, कारण हे एक मोठं रॉकेट आहे आणि हे रॉकेट स्वतः RTO अधिकारी चालवतात, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आता त्यांच्याकडं कुठलं काही नसतंय, परंतु हे प्रत्येक अधिकाऱ्याकडं 1 2 1 2 आहे, प्रत्येक डेस्कला आहेत. मी आज तुम्हाला बोरिवली RTOची वस्तुस्थिती सांगणार आहे, त्यावरनं तुम्ही बघा किती असतात. तर सर्वसाधारणपणे 17 ते 18 टोटल बनावट कर्मचारी आहेत. अगदी पासिंग, फिटनेस, नूतनीकरणापासून ते आत सर्व अधिकाऱ्यांच्या इथं 1 2 1 2 1 2 आदमी माणसं आहेत आणि हीच लोकं सर्व काम करतात. ह्यांच्याकडे पैसाही गोळा होतो आणि ह्यांनी सिग्नल दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. RTO अधिकाऱ्यांचं लॉबिंगसुद्धा हीच मंडळी करतायत. लॉबिंग करतात, कॅबिनमध्ये बसलेले असतात आणि त्यांच्या गळ्यात कुठलं ओळखपत्र नाही, त्यांना असं कुठलंही तिथं रेकॉर्डवरती नाहीत. आणि तीच अवस्था अंधेरी RTOमध्ये आहे, तीच अवस्था वडाळात आहे. म्हणजे सर्व ठिकाणी राज्यभर जर एखाद्या कार्यालयात 10, 12, 13, 14, 15 असे बनावट लोक असतील तर ते RTO आहे की लुटायचं एक साधन आहे जनतेला, की ह्यांनी काही षडयंत्र आहे? आता तर पेपरलेस सेवा होऊन पेपरच कुठले द्यायचे नाहीत. जर तुम्हाला शिकाऊ परवाना काढायचा फेसलेस सेवेनं मिळत असतो घर बसल्या, परंतु हे RTOला ऑफलाईनच काम करण्यात यांना मोठी मजा आहे आणि तिथंच तर खरं पाणी मुरतंय आणि ही अवस्था आहे. मग शासनाचे अधिकारी करतात काय, वरिष्ठ अधिकारी काय करतात? त्या कार्यालयात घुसून ज्यांच्या सेक्शनमध्ये कुठल्या घावतील असे बनावट कर्मचारी त्या सेक्शनला पुरं सस्पेंड करा आणि त्या कार्यालय प्रमुखावरतीच कारवाई करा ना. का करत नाहीत हे वरिष्ठ अधिकारी देखील? हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका आणि शेअर करा, कारण सर्वसामान्य जनतेला लुटायचं काम हे चाललेलं असून उद्या या परवा या पेपरलेस सेवा होऊन देखील ह्यांना सगळे पेपरच लागतात. कशासाठी लागतात? आणि हे काय पुन्हा रद्दीला घालतात, तिथं कचऱ्याच्या डब्यात टाकून देतात, न काय पेपर बघता सुद्धा पैशाचा सगळा झोल चाललेला असतो. हे मात्र प्रत्येकानं विसरू नका. आता मी तुम्हाला ही दहिसर RTOचीच आकडेवारीसुद्धा सांगितलेली आहे. मग ह्यावरनं महाराष्ट्रात 50 RTO कार्यालय आहेत, मग ह्याच्यात किती लफडा आहे? हे करतात काय? का चौकशी करत नाहीत? का त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करत नाहीत? कार्यालय प्रमुखाला? कार्यालय प्रमुख आपल्या कार्यालयात किती वेळ फिरतो, येतच किती वाजता? हे मात्र कुणाला जनतेला अंधारात ठेवून आणि हे काम चाललेलं असते, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. बनावट कर्मचाऱ्यांचं रॉकेट हे RTOमध्ये सर्वात मोठ्याच पद्धतीनं चाललेलं असतं. मग ह्यांना पगार तरी कुठला देतात? म्हणजे जे झीचे पैसे येतात त्यातनं ह्यांना पगार दिला जातो, सगळ्या गोष्टी होतात आणि सगळी कामं ही सुमडीत चाललेली असतात. एका एका कार्यालयात सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याला ड्रेस आहे, परंतु ते ड्रेस घालून बसत नाहीत आपल्या खुर्चीवरती. मग कशाला येतात ड्युटीवरती? आता तुम्ही म्हणशीला मग जनता काय करते? अहो त्या RTO कार्यालयाच्या साहेबाकडे जनताच जात नाही तर. म्हणजे एवढं रॉकेट हे जबरदस्त चालवलं जातं आणि मग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्याची दखल घेतली पाहिजे, घुसायला पाहिजे RTO कार्यालयात, धडाडा रेट टाकायला पाहिजेत. दक्षता पथकं आहेत, कुठल्याही क्षणी जाऊन करा ना त्यांना सस्पेंड करा ना, होऊन द्यात ना सस्पेंड. सस्पेंड झाले तर काहीही फरक पडत नाही, पण जाऊन द्या, 5-50 अधिकारी जर गेले तरच ते जनतेची कामं करतील आणि संपूर्ण RTO विभागाचा कर्मचाऱ्यांचा पेपरलेस सेवेला 100% आणि कडाडून विरोध आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. म्हणजे ह्यांना पेपरच हवे आहेत. शासनानं लवकरात लवकर नवीन गाड्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा डीलर पॉईंट रूपानं चालू करायला पाहिजे. कंपनीची गाडी असते, सेल परचेस लेटर टाकलं की त्यांनी ऑनलाईनला टाकलं की रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, त्यांनी द्यायचं आहे नंबरसुद्धा. कशाला पाहिजे त्या जुन्या गाड्या नवीन गाड्या तरी बघायला? फिटनेस नूतनीकरणला रिक्षाचा परवानाधारक लागतो तिथं, तरी परवानाधारक नसताना 500 रुपये खातात आणि ह्या गाड्या पासिंग करतात आणि परमिट राज ह्यांनीच जोपासलेला आहे. परवानाधारकाला पासिंगला यावंच लागतं. करायचं अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड. म्हणजे हे पैसे खाऊन कामं केली जातात आणि बनावट लोकांचं रॉकेट चालवलं जातं. ह्याला RTO अधिकारी जबाबदार आहेत. RTO अधिकारी कारण इथं पैशाचा नुसता पाऊस पडत असतो. हेही मात्र तितकं सत्य आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, पूर्ण ऐका, एकमेकाला सांगा आणि ऑनलाईननं मुख्यमंत्र्यांना तक्रार करा. प्रत्येक आरटीओ कार्यालयात 15, 20, 25 अधिकारी कर्मचारी हे बनावट आहेत, नकली आहेत. डायरेक्ट ह्यांच्यावरती गुन्हे टाका आणि त्या आरटीओच्या अधिकाऱ्याला, कार्यालय प्रमुखाला सस्पेंड करा, तरच इथं रॉकेट मोडलं जाईल आणि सर्वसामान्यांना जाता येईल, त्यांची कामं व्यवस्थित होतील. लवकरात लवकर शासनानं सुद्धा डीलर पॉईंट करावा, डीलर पॉईंटनं नोंदणी करावी सगळी नवीन गाड्यांची. काही त्या आरटीओला न्यायची सुद्धा काही गरज नाही, ऑनलाईननं ही नोंदणी होऊ शकते, त्याची कागदपत्र वगैरे देऊन ऑनलाईननं कागदपत्र टाकली तर होऊ शकतं. आता फेसलेस सेवेच्यामुळं जर पासिंग वाहनाचं, जुन्या वाहनांचं पासिंग केलं तर फिटनेस ऑनलाईननं जोडणं ही त्या अधिकाऱ्याची 48 तासात, 36 तासात जोडणं त्याची जबाबदारी आहे. पण 2-2 महिने, 1.5-1.5 महिना, 15-15 दिवस हे फिटनेस जोडत नाहीत. कारण ऑनलाईनला फिटनेस जोडलं तर ऑनलाईनवरून तो फिटनेस काढू शकतो आणि ह्यांचा बाजार उठेल, ह्यांची मलाई कमी होईल, ह्यांची झी कमी होईल, म्हणून हे फिटनेस जोडत नाहीत. कारण एक जरी रिक्षा पासिंग केली तर 400-500 रुपये ह्यांना मिळतात. आज 1500 ते 1600 रुपये रिक्षा पासिंगचा भाव आहे. फी आहे खाली 600 रुपये, भरणारा घेतो 100 रुपये. म्हणजे ऑनलाईननं फॉर्म जरी भरायचं म्हणलं तरी 100 रुपये घेतले जातात. आणि 1500 रुपये जर पासिंगला असतील मग ते 1500 रुपये कुठे जातात? तो काय गुरु खातो का सगळे? म्हणजे पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचून द्या. मुख्यमंत्र्यांना बी पाठवा, आयुक्तांना बी पाठवा, पाठवा व्हिडिओ प्रत्येकानं. हा होऊन द्या सस्पेंड. दहिसर RTOच काय, अंधेरी RTOमध्ये बी तोच बोंबाबोंब आहे, ठाणा RTOमध्ये तीच बोंबाबोंब आहे, पुणा RTOमध्ये तीच बोंबाबोंब आहे. म्हणजे बनावट कर्मचाऱ्यांचं नकली रॉकेट चालवलं जातं, हे मात्र तितकंच सत्य आहे. आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं तक्रारी करा. जोपर्यंत जनता तक्रार करत नाही तोपर्यंत आणि ह्या अधिकाऱ्यांना धाक राहणार नाही. फक्त पैसे कमवणे हाच त्यांचा धंदा झालेला आहे, व्यवसाय बनलेला आहे. आणि RTO कार्यालय म्हणजे पैसे कमवण्याचं, पैशाचं उलाढाल करण्याचं, बेकायदेशीर कामं करण्याचं हे एक मोठं कार्यालय आहे. आणि शासनाचेच अधिकारी बनावट कर्मचाऱ्यांचं रॉकेट चालवतात.
मग बाकी आपण म्हणतो ते दलाल लुटतायत, दलाल लुटतायत, त्यांच्याकडून पैसेच घेतल्याशिवाय ते बी काम करत नाहीत. ह्यांना पैसा हवा आहे. आणि आता जनतेनं सुद्धा कडक भूमिका घ्यायची आहे. आपल्याच मोबाईलवरनं जर तुमचं वाहन पासिंग करायचं असेल तर आपल्याच मोबाईलवरनं ऑनलाईननं अप्लाय करा, अपॉइंटमेंट घ्या, ट्रॅकवरती गाडी बनवून जावा, पासिंग करा. आणि पासिंग झालं की ते कुठल्या अधिकाऱ्याकडं तुम्ही पेपर दिलेत, पासिंग केलं, त्याच्या खिशाला नेमप्लेट असते, नाव लिहून ठेवा. आणि जर तुमचं ऑनलाईनला 48 तासात फिटनेस सर्टिफिकेट झालं नाही ना, जुडलं नाही, तर ऑनलाईनच तक्रार करायची, मोबाईलवरूनच तुमच्या तक्रार करायची, आयुक्तांना करा, मुख्यमंत्र्यांना करा, ह्यांना सस्पेंड करा, त्या तक्रारीत लिहा, ह्यांची जबाबदारी आहे. तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, RTO कार्यालयात बनावट नकली कर्मचारी आहेत. नुसतं दहिसर RTOचंच मी तुम्हाला बोललो आहे असं नाही, सगळ्याच RTOमध्ये ही बोंबाबोंब आहे. आणि ह्याला अधिकारी जबाबदार आहेत, कार्यालय प्रमुख जबाबदार आहेत आणि जनतेची लूट करण्यात हे RTO अधिकारी नंबर 1ला आहेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, तर ह्यांना कुठंतरी लगाम बसली पाहिजे. तक्रारी प्रत्येकानं करा, ऑनलाईन तक्रारी झालेल्या आहेत, पेपरलेस सेवा आहे आणि हे ह्यांना कागदच हवे आहेत आणि आमच्याकडेच या आणि रॉकेट चालवतात आणि रॉकेटमधूनच ह्यांची मोठी मलाई होत असते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.